काल आपण पाहिलं असेल आशीर्वाद दिले घरी आले ते घरी मातोश्रीवर आले आणि सगळ्या परिवाराला आशीर्वाद दिले एक पारिवारिक भेट होती पण महत्वाची गोष्ट म्हणजे हेच आहे काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे धर्मचारी म्हणून राजकारण म्हणून नाही की आजच्या धर्मात सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात विश्वासघात की लोक एक कोण आहेत महाराष्ट्राला माहिती आहे ते ठीक आहे एक आहे महायुती मुंबईला करायचे महाराष्ट्र युद्धाचं कसं असून एकही जनतेचा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्र हिताचे बोलतो देश हिताचे बोलतो मी सगळ्यांना स्वतः करत आलेले आहे प्रत्येक ठिकाणी ते हेच करते धर्मात वाद किंवा जातीमध्ये वाद मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील केलं की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपलं एकत्र येणं गरजेचं आहे कारण हे आपल्या लढवत आणि स्वतः मागे प्रत्येक राज्य हे मला तर माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात हे सरकारने जॉब जे पळवलेले आहेत महाराष्ट्राबाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे कशाबद्दल लागवडी का <laughs> होती। ते आता काय की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघ नफे येणार कधी बरं मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले पण आता स्वतः विक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलत आहेत दुसरी गोष्ट म्हणजे ते आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन दहा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर थरदाताच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेल्या आहेत आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार एकतरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा आणि हीच लूट हे भाजप महाराष्ट्राची करत आहे सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय दाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवलं लागलं शिवसैनिकांमध्ये राग आहे टेबलावरती जे नाचणारे आहेत त्यांना टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचते ज्या तुम्ही अवस्थेत बघाल ते तसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार हे जे ज्यांना ज्यांचे वॉशिंग मशीन स्वच्छ झालेले आहेत त्यांचे दाग दोन महिन्यानंतर पुन्हा दिसतील आता भाजपची पॉलिसी दाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन देतात पण दाग हे अच्छी कधीही नसतात लोकं धुतील बरोबर विशालगडा